पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचे जन्मगाव असणाऱ्या चोंडी येथे आज ऐतिहासिक अशी राज्याच्या मंत्रिमंडळाची बैठक होत आहे. या बैठकीच्या पार्श्वभूमीवर राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यासह राज्यातील मंत्रिमंडळातील सर्व सदस्य व या कार्यक्रमाचे संयोजक विधान परिषदेचे सभापती नामदार प्राध्यापक राम शिंदे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित आहेत. आज सकाळी मंत्रिमंडळाच्या सर्व सदस्यांचं मुख्यमंत्र्यांचं आगमन होताच पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांनी स्वतः या ठिकाणी निर्माण केलेल्या महादेव मंदिरामध्ये जाऊन दर्शन घेतले. आपण आपल्या खास G news चॅनलच्या प्रेक्षकांसाठी हे दृश्य या ठिकाणी आणलेले आहेत. राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यासह अनेक मंत्री या ठिकाणी त्यांचं आगमन झाले असून ते मंदिरामध्ये आशीर्वाद घेत आहेत. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांना अभिवादन करण्यासाठी या ठिकाणी सर्व मंत्रिमंडळ हजर झाले आहे. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची 300वी या ठिकाणी जयंती संपूर्ण विश्वामध्ये साजरी होत आहे. या अनुषंगानेच राज्याच्या मंत्रिमंडळाने या ठिकाणी अनोखी अशी मंत्रिमंडळाची खास बैठक आयोजित केली आहे. राज्याचे मंत्री हसन मुश्रीफ, आशिष शेलार, अहिल्यानगर जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील, मंत्री चंद्रकांत दादा पाटील, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस या मंदिरातून या ठिकाणी बाहेर पडताना आपल्याला दिसत आहेत. याशिवाय उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी देखील दर्शन घेतलं आहे. त्यांच्या पाठोपाठ उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे देखील या ठिकाणी मंदिराच्या बाहेर येत आहेत. विधान परिषदेचे सभापती नामदार प्राध्यापक राम शिंदे. चोंडी येथे अहिल्यादेवी होळकर यांचं जन्मस्थळ असून या ठिकाणी सर्व मंत्रिमंडळ आज उपस्थित आहे. मुंबई, नागपूर, औरंगाबाद या ठिकाणी यापूर्वी मंत्रिमंडळाच्या विशेष बैठका झाल्या होत्या. मात्र ग्रामीण भागामध्ये ऐतिहासिक अशी बैठक मंत्रिमंडळाची चोंडी या ठिकाणी होत आहे. या निमित्ताने चोंडी परिसरामध्ये सर्व मुख्यमंत्र्यांसह सर्व मंत्र्यांनी या ठिकाणी पाहणी केली आहे.
चोंडी येथे जी शिल्पसृष्टी निर्माण करण्यात आली आहे त्याला देखील मंत्रिमंडळाने भेट दिली आहे. आपण या ठिकाणी शिल्पसृष्टीच्या परिसरामध्ये आहोत. मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांच्यासह सर्व मंत्रिमंडळ या ठिकाणी पाहणी करत आहे. अभिवादन केल्यानंतर राज्याच्या मंत्रिमंडळाची विशेष बैठक या ठिकाणी सुरू होणार आहे. शिल्पसृष्टीमध्ये या ठिकाणी निर्माण केलेले, याचप्रमाणे जुन्या पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर ज्या ऐतिहासिक वास्तूमध्ये राहत होत्या त्या ठिकाणचे अजूनही अनेक ही वास्तू जपण्यात आली आहे. त्या ठिकाणची पाहणी राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री करत आहेत आणि त्या सर्वांना विधान परिषदेचे सभापती राम शिंदे या ठिकाणी माहिती देत आहेत. मुख्यमंत्र्यांनी पिवळा या ठिकाणी शेला आपल्या या ठिकाणी खांद्यावर घेतलेला आहे आणि हे दृश्य आपण खास आपल्या प्रेक्षकांसाठी आणले.